Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
अंबाबरवा अभयारण्यात वाघांची संख्या झाली दुप्पट. अंबाबरवा अभयारण्यात 8 वाघांसह 7 बछड्यांची नोंद. काल वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने चंद्राच्या लख्ख प्रकाशात बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा, अंबाबरवा व लोणार अशा 3 अभयारण्यात वन्य प्राण्यांची गणना करण्यात आली. रात्रीच्या लख्ख चंद्रप्रकाशात व वन्य प्राण्यांची ही गणना अनुभवण्यासाठी यावेळी मोठ्या प्रमाणात वन्यप्रेमींनी आपला सहभाग नोंदवला होता. या वन्य प्राणी गणनेत बुलढाणा जिल्ह्यातील अंबाबरवा अभयारण्यात 8 वाघांसह 7 बछडे आढळले, तर बिबट्यांची संख्याही लक्षणीय दिसून आली. बुलढाणा जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात वनसंपदा मिळाली असून जिल्ह्यात ज्ञानगंगा, अंबाबरवा व लोणार अशी 3 अभयारण्य आहेत. या तीनही अभयारण्यात अनेक प्रकारचे वन्य प्राणी वास्तव्यास आहेत. बुद्ध पौर्णिमेच्या लख्ख प्रकाशात पार पडलेल्या प्राणी गणनेत अंबाबरवा अभयारण्यात 3 नर आणि 5 मादीसह 8 वाघ तर 7 बछडे आढळून आले आहेत. तसेच अस्वल 10, नीलगाय 26, सांबर 29, बेडकी 11, रानगवे 12 आढळून आले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अंबाबरवा अभयारण्यात वाघांची संख्या अधिक आढळून आली आहे. गेल्या वर्षी बुलढाणा जिल्ह्यात 4 वाघ आढळून आले होते, मात्र यंदा ही संख्या 8 वर गेल्याने व यात अजून 7 बछडे आढळून आल्याने वन्यजीव प्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण बघायला मिळालं. या प्राणी गणनेसाठी यावर्षी मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरासह स्थानिक वन्यप्रेमींनीही मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला.